एखादी फाईल समोर आल्यानंतर ते काम होईल की नाही ते सांगतो असं स्पष्ट बोलणारे अजितदादा निघून गेल्यानंतर मात्र दोन्ही पक्षाचे विलिनीकरण होणार की नाही हे सांगतो असे स्पष्टपणे म्हणणारा एकसुद्धा नेता सध्या तरी दिसत नाही आहे. विलिनीकरणाबाबत दादांचे शरद पवार गटाशी नेमकं काय बोलणं झालं होतं? विलिनीकरणाची तारीख ठरली होती का? या चर्चेवेळी कोण कोण उपस्थित होते? महायुतीमधील नेत्यांनी याची कल्पना घेतली होती काय? अशा अनेक प्रश्नांचे बाण आणि पतंग अजूनसुद्धा हवेत उडवले जात आहेत. एकीकडे राष्ट्रवादीचे विलिनीकरण नेमके कुणाच्या नेतृत्वात होणार या प्रश्नाबरोबरच दुसरीकडे मात्र दादांचा अपघात नाही तर घातपात आहे असे संशयाचे खडे जात्यात टाकून त्यांचं दळण केलं जात आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार तर विलिनीकरणाबाबत मला माहीत आहे, पण sunetrapawar यांच्या उपमुख्यमंत्रीपदाच्या शपथ घेण्याबाबत मला काहीही माहीत नाही असे म्हणत पुन्हा एकदा संभ्रम निर्माण करत होते. या सर्व घडामोडीवर उपमुख्यमंत्री sunetrapawar यांची भूमिका नेमकी काय आहे? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार की नाही याबाबत काय फॉर्म्युला ठरला आहे? याबाबतची माहिती जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अभिनंदन परुळेकर आणि कॅमेरावर आहेत जयेश पाटील. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अकाली निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही गटात संभ्रमाचे वातावरण आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही गटाचे विलिनीकरण होणार की नाही या मुद्द्यावर आता कळीचाच विषय बनला आहे. या दोन्हीकडून गटाकडून दावे आणि प्रतिदावे करण्यात येत आहेत. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी उपमुख्यमंत्री sunetrapawar यांनी शनिवारी काटेवाडी येथील शाळेत सकाळी जाऊन मतदानाचा हक्क बजावण्याचा अजितदादा पवार यांचा शिरस्ता कायम ठेवला. आता पक्षाचे नेतृत्व करणे हे मोठे काम करीत असतानाच विलिनीकरणाबाबत पण अजितदादांसारखी रोखठोक भूमिका त्यांना कायम ठेवावी लागणार आहे. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाबाबत ज्या चर्चा सुरू आहेत त्यामध्ये आता केंद्रस्थानी sunetrapawar असल्याचे स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे sunetrapawar जो अंतिम निर्णय घेतील तो मानला जाईल असे चित्र सध्या तरी दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar पक्षाचे प्रदेशाध्यक्ष suniltatakre म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांचा विलिनीकरणाचा निर्णय आम्ही एकत्र बसून घेऊ. मंत्रिमंडळ बैठकीसाठी उपमुख्यमंत्री sunetrapawar 10 फेब्रुवारीला मुंबईत येणार आहेत.
त्यावेळी याबाबत सविस्तर चर्चा होईल. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा राजकीय परिवार आहे, त्यामुळे याबाबत परिवारातील सर्व सदस्य निर्णय घेतील. आमच्या पक्षाबाबत निर्णय घेण्याचा आम्हाला अधिकार आहे. खासदार संजय राऊत यांनी याबाबत बोलू नये. तसेच रोहित पवार यांना आमच्या पक्षावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही, अशी टीकासुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष suniltatakre यांनी केली होती. यात त्यांनी पूर्ण पक्षालाच दादांचा परिवार म्हटले आहे. तर वैद्यकीय शिक्षण मंत्री hasanmushrif आपल्या मनोगतात म्हणतात की रोहित पवार यांची भूमिका काय आहे हे आम्हाला माहीत नाही. विलिनीकरणाच्या चर्चेबाबत झालेल्या बैठकीत आम्ही कुठेही नव्हतो, पण आता सुनेत्रा वहिनी आणि कुटुंबीय तसेच राष्ट्रवादीचे सर्व नेते त्याच मताचे असतील तर त्यात अडचण येण्याची आवश्यकता वाटत नाही. अजितदादांच्या जाण्यानंतर आम्ही सर्वजण सुन्न झालो होतो. पवार कुटुंबीय या काळात विधीच्या निमित्ताने एकत्र येऊन काही चर्चा करत असेल तर त्याची माहिती घेण्याची आवश्यकता नाही आहे. पण सुनेत्रा वहिनी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य करावाच लागेल, अशीच प्रतिक्रिया आहे ही hasanmushrif यांनी दिली होती. एकंदर काय तर दुसरीकडे शरद पवार गटाकडून मात्र वेगळ्याच प्रतिक्रिया येत आहेत. पिंपळी येथे मतदानाचा हक्क बजावल्या दिवशी तटकरे यांच्या वक्तव्यावर बोलताना रोहित पवार म्हणाले, मला पक्षावर बोलण्याचा नैतिक नसला तरी भावनिक अधिकार नक्कीच आहे. अजितदादांनी काही गोष्टी मला सांगितल्या होत्या, पण सध्या आम्ही दुःखात आहोत. 10 तारखेला याबाबत मी मुंबईमध्ये बोलणार आहे. तर दादांची काय इच्छा होती, विलिनीकरण का होणार होते, त्यात राजकीय की भावनिक अंग आहे, हे सर्व मी 12 तारखेला सांगेल, अशीच प्रतिक्रिया आमदार रोहित पवार यांनी दिली आहे. आमदार रोहित पवार यांनी मतदानाचा हक्क बजावल्यानंतर मनगटावरचे घड्याळ दाखवत खास पोज दिली होती. या कृतीच्या मागे नेमका काय संकेत आहे याबाबत सुद्धा आता जोरदार चर्चा आहे. विशेष म्हणजे सध्याच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांचे उमेदवार घड्याळ या चिन्हावरच निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे विलिनीकरणात सुद्धा अजितदादांच्या पक्षाचाच वरचष्मा असणार आणि तो पवार कुटुंबियांना, विशेषतः शरद पवार, supriyasule आणि रोहित पवार यांना मान्य असणार का, आणि तसेच संकेत रोहित पवार यांनी दिले आहेत का, अशी सुद्धा चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचे मात्र वेगळेच मत आहे. इतर सर्व गोष्टीत प्रतिक्रिया देणारे आव्हाड विलिनीकरणाच्या कोणत्याही चर्चेत मी कुठेही नव्हतो, विलिनीकरणाबाबत मला काहीही माहीत नाही असे सांगत आहेत. तर Baramati मध्ये पवार कुटुंबियांतील व्यक्तींच्या बैठकांचे सत्र विद्या प्रतिष्ठान आणि सहयोग या ठिकाणी सुरूच आहे. विद्या प्रतिष्ठानमध्ये होणाऱ्या या बैठकीत ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार, आमदार रोहित पवार, राजेंद्र पवार आणि पार्थ आणि जय पवार हे उपस्थित असल्याचे समजते. विद्या प्रतिष्ठानच्या विश्वस्त पदासाठी अजितदादा पवार यांच्या जागी त्यांच्याच कुटुंबातील कोणाला घ्यायचे, तसेच अजितदादांच्या स्मारकाच्या विषयाबाबत चर्चा या बैठकीत होत असल्या तरी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे विलिनीकरण आणि पवार कुटुंबियांचा राजकीय निर्णय याबाबत सुद्धा महत्त्वपूर्ण बोलणे झालेच असणार, ही गोष्ट नाकारता येत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर दोन्ही राष्ट्रवादीची एकत्रीकरण होणार होते असा दावा शरद पवार गट करत आहेत. पण याबाबत स्पष्ट फॉर्म्युला कुणालाही कोण सांगायलाच तयार नाही. शरद पवार यांचा गट अजितदादांच्या राष्ट्रवादीत विलीन होणार की कसे याबाबत आज देखील संभ्रम आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? विलिनीकरण झालंच तर ते कुणाच्या नेतृत्वात होईल? अजितदादांप्रमाणे आपल्या भूमिकेवर ठाम राहणारे नेतृत्व राष्ट्रवादीला मिळेल का? सुनेत्राताई पवार यांच्या नेतृत्वात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येईल का? याबाबत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTVच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.